कालच्या व्हिडिओमध्ये आपण सिंपल प्रेझेंट टेन्समध्ये डब्ल्यू एच वर्ड्सचा वापर करून डब्ल्यू एच क्वेश्चन्स तयार केलेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आणखी काही डब्ल्यू एच वर्ड्सचा वापर करूया आणि त्यापासून क्वेश्चन्स तयार करूयात. सो मी प्रतिभा तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते T S spoken classes या आपल्या चॅनलवर. डब्ल्यू एच वर्ड्स आणि डब्ल्यू एच क्वेश्चन्स हे आपल्याला समजून घ्यायचं आहे आणि त्यासाठी आपण त्यापासून सेंटेन्सेस तयार करत आहोत. चला तर सेंटेन्सेस कसे तयार करायचे ते शिकूयात. ती कोठे राहते? ती कोठे राहते हा प्रेझेंट टेन्स मध्ये विचारलेला प्रश्न आहे आणि हा प्रश्न डब्ल्यू एच टाईपचा आहे. मग ती कोठे राहते ह्या प्रश्न आपल्याला इंग्लिशमध्ये लिहायचा आहे. ती, ती म्हणजे शी आणि थर्ड पर्सन सिंग्युलर प्रोनाउन असेल तर आपण डज या सहाय्यकारी क्रियापदाचा वापर करतो. आणि कोठे, कोठे म्हणजे व्हेअर. मग प्रश्न कसा तयार होईल? Where does she live? Where does she live? Where does she live? ती कोठे राहते? तुला कोणते गाणे आवडते? तुला कोणते गाणे आवडते असा प्रश्न विचारलेला आहे. आता हा प्रश्न आपल्याला इंग्लिशमध्ये लिहायचा आहे. Which song do you like? Which song do you like? तुला कोणते गाणे आवडते? Which song do you like? आता आपण इथे गाणे लिहिलं. आपण इथे असंही म्हणू शकतो, तुला कोणते फुल आवडते? Which flower do you like? किंवा तुला कोणती डिश आवडते? तुला कोणता पदार्थ आवडतो? Which dish do you like? अशा पद्धतीने आपण प्रश्न तयार करू शकतो. मीना केव्हा अभ्यास करते? मीना केव्हा अभ्यास करते? आता इथे प्रश्न आपल्याला केव्हा या शब्दानं सुरू करायचा आहे. केव्हा म्हणजे when. When. आणि मीना हे थर्ड पर्सन सिंग्युलर प्रोनाउन दिलेला आहे, तर येथे आपल्याला डजचा वापर करावा लागेल. When does Meena study? When does Meena study? When does Meena study? Meena कधी अभ्यास करते किंवा मीना केव्हा अभ्यास करते? राजू कोठे खेळतो? राजू कोठे खेळतो? कोठे म्हणजे व्हेअर.
Raju, third person singular pronoun. तर आता इथे आपल्याला डज हे सहाय्यकारी क्रियापद लिहावं लागेल. व्हेअर डज राजू खेळतो म्हणजे play. Where does Raju play? Where does Raju play? Raju कोठे खेळतो? तो का गैरहजर राहतो? तो का गैरहजर राहतो? आता गैरहजर राहण्याचं इथे कारण विचारलं आणि जेव्हा आपल्याला एखाद्या गोष्टीचं कारण विचारतात तेव्हा आपल्याला व्हाय या शब्दापासून प्रश्न तयार करावा लागतो. व्हाय. तो, तो म्हणजे he, he third person singular pronoun. तर इथे येईल does. Why does he absent? Why does he absent? Why does he absent? तू त्यांच्याविषयी का विचारतोस? तू त्यांच्याविषयी का विचारतोस असं आपल्याला समोरच्या व्यक्तीला प्रश्न विचारायचा आहे. You ask about them. Why do you ask about them? तू येथे केव्हा येतोस? तू येथे केव्हा येतोस? When do you come here? When do you come here? तू येथे केव्हा येतोस? अशा प्रकारे आपल्याला सिंपल प्रेझेंट टेन्समध्ये डब्ल्यू एच वर्ड्सचा वापर करायचा आहे आणि त्या वर्ड्सपासून डब्ल्यू एच क्वेश्चन्स तयार करायचे आहेत. या सगळ्या प्रश्नांचा तुम्ही दररोज वापर करू शकता. ती कुठे राहते असा आपण प्रश्न विचारला, तीच्या जागी तुम्ही तो हे प्रोनाऊन वापर वापरू शकता किंवा तो या प्रोनाऊनच्या जागी तुम्ही ते म्हणजेच दे किंवा एखादं नाव वापरू शकता आणि अशा प्रकारचे अनेक सारे प्रश्न तयार करू शकता. डब्ल्यू एच क्वेश्चन्स तयार करा आणि englishlanguage इम्प्रूव्ह करा.